मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज ना मी आलेले आहे माझ्या माहेरी. तुम्हाला सांगते, इकडे बघू शकता. आणि आत्ता जस्ट थोडा वेळ झालं मी आलेले आहे आणि ते आता आंघोळ वगैरे केली आणि ना नाश्त्यामध्ये आज खाल्लेत मी टोस्ट आणि चहा.
अरे मी कुठं कारखान्यात आहे बाळू मामा कुठे आला?
आणि इकडे बघू शकता, इकडे बाबू इकडे काय बघ,
कोंबडा न्यायला. पाणी प्यायचंय आपला म्हणा. हम्म.
इकडे काय, इकडे बाबू ना बिस्किट खात बसलाय आता.
एवढं थंड पाणी प्यायचं का?
आणि इथे बाबासोबत इथे एक जणाची मस्ती चालू आहे. काय पिते?
पाणी
पितो बाबाजवळ थंड पाणी पिलास?
प्यायचं अजून.
मग इकडे मुलांचं टी व्ही बघणं चालू होतं आणि सकाळ सकाळी इकडे बघू शकता, हे असं ना गाणे लावले ना तर ते एन्जॉय करतात. आणि इकडे ना आता आणलेलं आमचं जे काही सामान आहे ते असं खाली अस्ताव्यस्त पडलं आहे.
तिथं बसून
आणि हे मुलांसाठी असे दोन रिंगा घेऊन आलेले आहेत. इथे बघू शकता, हे वाले रिंग खूप छान आहे. आणि बाबू या घेऊन ये रे, रिंग घेऊन ये बाबू, रिंग घेऊन ये. हे रिंग दाखव आपण मोबाईलमध्ये. हां हे बघा, दाखव दोन रिंग असे दाब ना, कशी भारी आहे ना.
ये.
हे बघा इकडे. आणि इकडे खेळून दाखव बाबू, कसं खेळतोय तो दाखव ना.
सुदेश सुदेश
वा मस्त येते ना, छान.
पा प्यायचं का तुला? प्यायचं?
इकडे बघा, ह्या ना आता तिकडे काम चालू आहे त्यांचं आणि त्याच्यामुळे ते तिकडेच आहेत.
तिकडे तिकडे चल.
आणि इकडे आमचा बाबू ना लय मस्तीखोर झालेला आहे. आणि इकडे इकडे बघा, ह्याची मस्ती, बाबासोबत आमची मस्ती चालू झालेली आहे. बाबू काय पितोय? पाणी पितोय? ग्लास आणूया ते द्या पप्पा तेवढा वडा. आणि इकडे आज मुलांना नाश्त्यामध्ये ना असे वडे बनवले ते, हे तर वडे खूप छान झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय.
नाही प्यायचंय अजून प्यायचंय.
आणि हे ना असे शिक्के बनवलेले आहेत पोरांसाठी, काय बघू शकता, एवढे छान झालेत ना विचारूच नका. आणि आता हे तिकडे असेल, हां जरा हे खा ना, हे खा ना, हे घे.
ए कपडा कुठे? हे कुणाचं आहे?
ते बघा, तो म्हणतोय माझं आहे,
काय पे
म्हणतोय माझं आहे. बाबू काय करतोय? आणि इकडे ना आता ह्याचे पप्पा तर झोपलेत आणि माझे फुल नाईट ना मी असं जागरण केलं होतं ना, त्याच्यामुळे काय आज ना व्यवस्थित असं मजा पण आली नाही आणि गाडीचा ट्रॅव्हलिंग नकोच वाटत होतं. आणि आता मी इथं आलेले आहे आणि इकडे बघू शकता, हे आईने ना दाखवते, हे बघा ही गाडी ना, ही काळ्या कलरची, ही गाडी आईने ना बाळाला दिलेली आहे. कारण ही गाडी आईने आता जत्रेमधून आणलेली आहे. हे आहे आमची न्यू थार गाडी बाबूसाठी आणलेली, एवढी सुंदर आहे ना विचारूच नका. आणि एकदम मस्त आहे, दाखवते तुम्हाला. इकडे बघा तुम्ही एकदा कसे पळते हे पण बघा, आणि एकदम ठार गाडीसारखा लोक आहे याचा. मी मला तर खूप जास्त आवडलेली आहे. आणि शिवांश काय करतोय, काय दाखवतोय, काय ती कोणती गाडी बाबू?
हां, आणि इकडं नाही इकडं खेळणं काही संपतच नाही, कारण ते आता आलं ना तर त्याला असं लई खेळायला लागते आणि इकडे त्याची मस्ती लई चालू असते. आणि इकडे बघा, आई आमच्या आईने ना ह्याला ट्रॅक्टर पण आणलेला आहे. हे आहे शिवांशचं ट्रॅक्टर आणि ह्याची क्वालिटी पण इतकी छान आहे ना, विचारूच नका. फक्त हे काहीतरी शंभर रुपयाला भेटले, एवढं मस्त आहे. कोणाला आणलं पप्पा?
त्याला प्यायला.
इकडे बघा, हे आहेत माझे पप्पा आणि हे पप्पाने ना त्यांच्या नातवासाठी इथं पाणी आणून दिलेलं आहे. पप्पालाही थंड पाणी आणलंय.
थंडच प्यायचंय म्हणजे लोक.
होय बाबू, थंड प्यायचं बोलला बाबाला.
हम्म.
बाबा कोणाचे आहेत? तुझे? बापरे, लयच भारी र. ओके, ह्या ट्रॉलीमध्ये ना काय कर की जा जा. अ पिपी
ह्याच्यात माती टाकत माती.
माती टाकायची. आणि माती कधी खेळतोय? आपल्या मुंबईला कुठे माती आहे?
आणि तू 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 खा खा.
बाब्या, बाबा पप्पाला दिलाय बिस्किट. J for. त्यानंतर ना मी इथंच ना नाश्ता वगैरे केल्यानंतर किचनमध्ये आले आणि इकडं आईनं चपात्या बनवत होती. मग तिच्या ना सकाळ सकाळी आमच्याकडे खूप घाई असते आणि पप्पाला पण आमच्या नऊ वाजता घरा घर सोडून बाहेर कामाला जावं लागत असतं. म्हणून पप्पा बघत होते की त्यांचा टिफिन रेडी झाला आहे की नाही. मग इकडे त्यानंतर मुलांना ना असे गाणे आवडतात की त्यांना ना शिवाजी महाराजांचे गाणे खूप जास्त आवडतात आणि मुलं ते खूप आवडीनं बघतात आणि माझ्या भावालाही तशी गाणे बघायला खूप जास्त आवडतात. त्यानंतर ना दुपारी आज ना म्हणजे इथे सर्व पप्पाला उपवास होता म्हणून ना मला साबुदाणा वडा खूप जास्त आवडतो, म्हणून आम्ही सर्वांनी ना आज ना जेवणामध्येच साबुदाणा वडे खाल्ले होते. आणि हे दही आम्ही घरीच बनवलेलं आहे, एवढं टेस्टी लागतं ना विचारूच नका. तर मी तर खूप जास्त आवडीनं खाते आणि आज आम्ही मुलांसाठी पण बनवले होते. पण ना मी आधी ना बा एका एका एकाला मी असं व्यवस्थित आरामात खाऊ घालणार आहे, कारण ना दोघाला खाऊ घालायचं म्हणलं की लईच पंचायत होऊन जाते. त्यानंतर ना मी पण मला खायला घेतलं आणि मला ना दही खूप जास्त आवडतं. आणि त्यानंतर ना इकडे त्या सर्वजण तिकडे खायला बसले होते, मी इकडेच माझं आपलं टी व्ही बघत बघत सिरियल बघत बघत काम चालू होतं इकडे खायचं. त्यानंतर ह्याला बाबूला पण ना मी आजकाल त्याला स्वतःच्या हा गो स्वतःच्या गोष्टी स्वतःनंच करायला आवडतात, मग त्याला कोणी खाऊ घातलेला पण आवडत नाही आणि त्याला ज्या गोष्टी आवडतात ना तो ते हाताने खायला मागत असतो आणि म्हणून ते त्याला दही जास्त आवडलं म्हणून ते दही ना त्याने हातानेच खाल्लं. आणि त्याला जो वडा वगैरे काय कोणती गोष्ट खायची असेल ना तर तो ना त्याला जितकं खायचं तेवढंच खातो. मग त्यानंतर ना एवढं भारी वाटतं ना, मग घा माहेरी आलं ना तर खूपच वेगळं असतं. आणि आहोंचं तर तिकडे काम चालू होतं आणि इकडे दादा दिदी आणि शिवांश असे तिघंजण गाडी गाडी खेळत होते. आणि ही तर आहे माझ्या भावाची मुलगी, म्हणजे माझी भाची, तिला एवढी ही रिंग जमते ना विचारूच नका. ते रिंग कमीत कमी पन्नास ते साठ वेळेस ती रिंग फिरवत असते नॉनस्टॉप. तिला म्हणजे असं कोणतीही गोष्ट शिकवायची गरज नाही. एवढ्या वेळ ती रिंग केली तुम्ही बघू शकताय. तुम्ही असं समोर तर खूप वेळेस आता आम्हाला बघून लाजून लाजून ना ते असं थोडं थोडंच खेळत होती. तर तिला ना प्रत्येक गोष्टी कोणत्याही कॅच करायला लवकर येतात. तर बघा आम्ही सर्वजण तिला हसत होतो. तर खूप छान झाला आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला? भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.